नमस्कार शेतकरी मित्रांनो, या वर्षी बऱ्याच कमी लोकांनी पीक विमा भरलेला आहे. पण आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल तर काही शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की आता जी काही नुकसान भरपाई मिळत आहे अतिवृष्टीची, मग आता ही नुकसान भरपाई तर मिळत आहे, मग आता पीक विमा मिळणार का? कारण बऱ्याच जणांना काय वाटतंय की आता ही नुकसान भरपाई मिळाली म्हणजे हाच पीक विमा आहे. कारण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की 17,000 रुपये हेक्टरी पीक विमा सुद्धा देण्यात येईल. मात्र बऱ्याच लोकांना वाटतंय की आता मुख्यमंत्री म्हणाले म्हणजे आपल्याला पीक विमा मिळणारच आहे, तर तसं काही नाही मित्रांनो. कारण अतिवृष्टी नुकसान भरपाई हा वेगळा भाग आहे आणि पीक विमा हा वेगळा भाग आहे. कारण ते समजणं सुद्धा गरजेचं आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या लक्षात येणं गरजेचं आहे. कारण काही शेतकऱ्याला वाटतं आता ही अतिवृष्टी भेटली म्हणजे आता पीक विमा भेटणार नाही, किंवा काही शेतकऱ्याला वाटतंय की अतिवृष्टी आली नाही मग आता पीक विमा तरी मिळेल. मात्र पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे हे अगोदर शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण ते लक्षात आल्याशिवाय अतिवृष्टी आणि पीक विमा यामधील जो काही फरक आहे तो शेतकऱ्यांच्या लक्षात येणार नाही आणि तोच फरक आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या फायद्याची माहिती आणत असतो. आता एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही जी काही अतिवृष्टीची नुकसान भरपाई सध्या मिळाली तर ही नुकसान भरपाई म्हणजे ज्या शेतकऱ्यानं पीक विमा भरला आणि नाही भरला तरी त्या सगळ्या शेतकऱ्याला मिळाली. मग ज्यानं भरलाय त्याला मिळाली आणि ज्यानं नाही भरला त्याला मिळाली, कारण ही सरकारी मदत असती. यामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ते किती टक्के नुकसान झालंय त्या प्रमाणात 33% पेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वरी जे काही नुकसान झालंय त्याप्रमाणे हेक्टरी 8,500 रुपयाच्या टक्केवारीमध्ये जे नुकसान झालंय त्या प्रमाणात ही नुकसान भरपाई मिळत आहे. तशी घोषणा तर केली होती 18,500, पण ती 8,500च आहे. 18,500 जे वरचे 10,000 होते तर रब्बी हंगामासाठी मदत म्हणून ते दिलेले आहेत. तर त्याच्यात बी ज्या शेतकऱ्यांचं 33% वरचं नुकसान झालेलं असेल त्याप्रमाणे 10,000च्या टक्केवारीमध्ये म्हणजे 10,000 जे भेटणार आहेत हेक्टरी, मग त्याप्रमाणे जे तुमचं टक्केवारीत नुकसान झालेलं असेल हेक्टरमध्ये त्याप्रमाणेच ती 10,000ची मदत मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आली तर त्याला ती रब्बी हंगामाची मदत त्याच प्रमाणात मिळणार आहे. जर तुमच्या मनात बसलेला असेल की आपल्याला हेक्टरी 10,000 येणार आहे तर तशी येणार नाही मित्रांनो. आता ज्या शेतकऱ्यांना असं वाटत आहे की आपल्याला आता नुकसान भरपाई आली, आपण पीक विमा भरलेला आहे, मग आपल्याला पीक विमा सुद्धा मिळेल, पण मित्रांनो, नुकसान तुमचं जरी झालेलं असलं तरी पीक विमा असा नुकसान झालंय म्हणून मिळणार नाही. आता काय आहे, काही शेतकऱ्याला असं वाटतंय भेटायले आलंय म्हणल्यावर अशी पूर्ण माहिती बघत आहेत, पण खरी माहिती सांगितल्यावर बऱ्याच शेतकऱ्याला पटत नाही. ते म्हणतात ना, खरं बोललं ना तर सख्या माईला राग येतोय. मग प्रत्येकाला वाटतंय फक्त माहिती देणार ना अशी मदत येणार आहे तशी मदत येणार आहे, ते ऐकायला फक्त कानाला गोड वाटतंय. मात्र आपलं तसं नसतंय. जे शेतकऱ्याला भेटणार आहे ते सत्य आणि खरं सांगायचं, आणि जे भेटणार नाही ते सरळ नाही म्हणायचं. कारण द्यायचं काय मला नाही आणि घेणारही काय मी नाही. त्यामुळे जी माहिती आहे, जशी शासनाचे कायदे नियम त्या पद्धतीनं माहिती आहे, ती फक्त आपण माहिती देत असतो. उगाच आपल्या गोरगरीब शेतकऱ्याला भपाऱ्या मारायच्या, काहीतरी खोटं सांगायचं, खोटी माहिती द्यायची, असा आपला अजिबात प्रयत्न नसतो. त्यामुळे मी सांगतो की पीक विमा असा नुकसान झालंय म्हणून मिळणार नाही, तर पीक विमा मिळण्याची वेगळी पद्धत आहे. ज्या शेतकऱ्याला ही नुकसान भरपाई मिळाली त्या शेतकऱ्यानं जर पीक विमा भरलेला असेल आणि त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, मात्र त्या मंडळामध्ये जे काही उंबरठा उत्पादन काढलेलं आहे त्या उंबरठा उत्पादनामध्ये जर घट आली तरच मिळणार आहे. आता ते उंबरठा उत्पादन काढण्याची पद्धत कशी आहे, मागील 5 वर्षाचं जे उत्पादन आहे त्यानंतर या वर्षीचं उत्पादन या सगळ्याची एक सरासरी केल्या जाते आणि मग जे उत्पादन येतंय त्या उत्पादनाप्रमाणे हे जे काही नुकसान झालेलं असेल वरचं तुमचं, तर त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असतो. मग असं जे नुकसान झालं हे अतिवृष्टीत गेलं आणि सगळं तुमचं रानही वाहून गेलं, मात्र त्या मंडळात जे काही उंबरठा उत्पादन काढले आणि ज्या रानात काढले त्या रानात जर भरभराट आलेली असली चांगली रोडच्या कडीच्या रानाची, म्हणजे जिथं नुकसान झालं नाही तिथली, तर त्या मंडळात त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. आणि ज्यानं भरला नाही त्याला त्या पीक विम्याची वाट पाहायचा ताण नाही, कारण यावर्षी फुकट विमा नव्हता. कारण या अगोदर आपल्याला फक्त 1 रुपयाची सवय लागली होती आणि यावर्षी 2% रक्कम भरायची होती आणि पुन्हा येईन का नाही याची काही गॅरंटी नव्हती. त्यामुळं अशा पद्धतीनं ज्यांचं नुकसान झालेलं असेल त्या मंडळामध्ये उंबरठा उत्पादन जर घट झाली असेल तर त्या शेतकऱ्यांना नक्कीच पीक विमा मिळणार आहे. आणि ज्या मंडळामध्ये नुकसान झालंय मात्र उंबरठा उत्पादनामध्ये वाढ आहे तर तिथं पीक विमा मिळणार नाही. मुख्यमंत्री साहेबांनी जरी सांगितलं असलं 17,000 रुपये हेक्टर येणार आहेत, मानायला काय लागतंय, द्यायची तेव्हा कळत आहे. कारण जसं मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर सांगितलं होतं 8,500 रुपये हेक्टरी, 18,500, सॉरी 18,500. आपण बसलो गणित लावू, 3 हेक्टरची मर्यादा 18.5, 55,500 खात्यात येणार, बंबाट जमणार आपलं. पण आता खात्यात कितकाली आलेत तेवढे एकदा कमेंट करून सांगा. आणि हे पीक विम्याचं लक्षात आलं असेल तर नक्कीच कमेंट करा, आणि नसेल आले तरी कमेंट करून सांगा, आपण पुन्हा माहिती देण्याचा प्रयत्न करू. जय जवान जय किसान.